बोला.
बघा वांगीकर ग्रामस्थ, तुम्ही परंपरेचे घे.
थांबा एक मिनिट, आवाज येईना थांबा. बोला.
हा बोला.
वांगीकर ग्रामस्थ, तुम्ही परंपरेचं मैदान घेता, तुमच्या मैदानात येणाऱ्या बैल मालकाला न्याय देता तुम्ही आजपर्यंत. आणि आज गट क्रमांक बारा मध्ये तुमच्या गावचा बैल त्याची गाडी फॉल झाली म्हणून त्या गरीब बैल मालकाला मारता का तुम्ही?
कोणाला?
ज्या कोणी त्या पोरग्याला मारलाय ना, तुम्हाला धावतो आता गंमत काय असती. आणि ते पप्पूला सांगा वांगीच्या, इथून पुढे तुझा बैल पळवून दाखवतो बाहेरच्या मैदानात. गोरगरिबांना न्याय मागितला की त्याला मारता मस्ती आलं बरं तुम्हाला. हे समालोचक बिमालोचक सगळे खाली उतरावे, झेंडा पंच बिंडा पंच सगळे उतरा बाहेर खाली, लाईव्ह बंद करून टाका ती. गरिबांना मारायला लागला बरं तुम्ही, मस्ती आला का तुम्हाला? तुमची गाडी बाद झाली म्हणून त्या पहिल्याच्या बैल मालकावर कारवाई झाली पाहिजे. आणि सगळी संघटनेचे सगळे पदाधिकारी खाली उतरायचं मैदानातनं.